तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरातील अकोट फैल पोलीस स्टेशनच्या हद्दीत कौटुंबिक वादातून पतीने पत्नीची धारदार चाकूने हत्या केल्याची घटना 24 नोव्हेंबरच्या सकाळी घडल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. शहरातील राजूनगर येथील 41 वर्षीय शेख राजू शेख निजाम आणि त्याची पत्नी शेख शमीम वय 36 वर्ष यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून कौटुंबिक वाद सुरू होते. दोघांमध्ये कोर्टात प्रकरण देखील प्रलंबित असून शेख राजू हा पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत असल्याने दोघांमध्ये नेहमीच वाद होत असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. सोमवारी सकाळी सुमारे 10:30 वाजता पुन्हा किरकोळ वाद झाला आणि संतापाच्या भरात शेख राजू याने घरातील धारदार चाकूने पत्नी शमीमच्या गळ्यावर वार केला. गंभीर जखमी अवस्थेत तिला तात्काळ सरकारी रुग्णालयात नेण्यात आले, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. घटनेनंतर अकोट फैल पोलिसांनी तात्काळ आरोपीला ताब्यात घेतले. आवश्यक तपास, पंचनामा पूर्ण केल्यानंतर आता आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फॉरेन्सिक टीम आणि डॉग स्क्वॉडने घटनास्थळी तपास करून संबंधित नमुने जप्त केले आहेत. MCN news मराठीकरिता मोहम्मद जुनैद, अकोला.
शेख राजू शेख निजाम आणि त्याची पत्नी अंजुम शमीम अंजुम शेख राजू हे त्यांच्या तीन मुलीसह राजूनगर अकोटफैल भागात राहतात. त्यांच्यात म्हणजे राजू शेख राजू आणि शमीम अंजुम यांच्यात नेहमी घरगुती वाद होत असतात. आज 24/11/25 रोजी शेख राजू आणि शमीम अंजुम यांच्यात भांडणतंटे झाले. शाब्दिक वाद वाढून शेख राजू याने शमीम अंजुम याच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारझोड केली आणि घरातील लोखंडी चाकूने तिच्या गळ्यावर वार करून तिला जीवानिशी ठार मारून टाकलेले आहे. त्यामध्ये पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपीला ताब्यात घेऊन त्याला अटकसुद्धा केलेली आहे. आणि शमीम अंजुम याच्या मुलीच्या तक्रारीवरून, इकरा फिरदोस हिच्या तक्रारीवरून त्याचे वडील शेख राजू शेख निजाम याच्याविरुद्ध खुनाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास अकोटफैल पोलीस माननीय पोलीस अधीक्षक Shri Archit Chandak sir, additional SP Shri Reddy sir, SDPO Shri Sudarshan Pande sir यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहे.